Whether we are chasing a career or a better life, the road is paved with the same bricks of struggle. Tonight, through the eyes of struggling actor, Suyog Pakhare reflects the nobody in all of us working to become somebody. Please give a round of applause.
अरे, तुम्ही आलाय, बसा बसा. ओळखली नाही? मी दत्तू, दत्तात्रय शामराव मांजरसुंबेकर, शाहरुख मांजरसुंबेकर, कल का सुपरस्टार ऑफ टुमारो. नाही ओळखलं? माहिती आहे मला. माझा सिनेमा रिलीज नाही झाला अजून. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे अजून तो शूटच नाही झाला. आता हिरो बनायचं ना म्हणजे हे सगळं करावं लागतं. सकाळ संध्याकाळ रोज व्यायाम चालू आहे आपला. फक्त ना दोन वेळेचं जेवण मिळालं ना की सगळं बरं होऊन जाईल. मिळेल मला सिनेमा मिळाला की ते पण मिळेल, काय एवढं त्यात. हां, सुपरस्टार व्हायला आहे ना ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात बरं. हां, करायला लागतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, फॅमिलीचा सपोर्ट लय महत्त्वाचा, लय मेन. पण माझी फॅमिली त्या बाबतीत लय लकी आहे. एक दिवस मी सांगून टाकलं, माझे गावाकडचे दिवस संपले, मी मुंबईला जाणार. धडाम, बॉम्बस्फोटच झाला ना घरी. हां, माय बोलली, माय चुलीजवळ बसली होती, ती जास्त भडकली. मुडद्या मुस्काट फोडून ठेवीन पुन्हा त्या सिनेमाचं नाव काढलंस तर. त्या बायका तिथं छोट्या छोट्या कपड्यांमध्ये नाचतात, त्यांच्याबरोबर नाचायचं वय तुला. म्हटलं माय नाही ग तसं. तर बा म्हणाला, ए तुला नाचाचं लयच शौक असेल ना तर आपली 1.5 एकरची जमीन आहे, हा लग्न लावून देतो, बायको बरोबर नाचत बस तिथं. मी म्हटलं बा तू काय मला दुनिया दाखवतो का, तू काय दुनिया बघितली का? तुम्हाला दुनिया मी दाखवली. म्हटलं काय घंटा दाखवली, दुनिया दाखवली. लोकांच्या घरी बोर्नविटाच्या बाटल्या आणि आमच्या घरी दारूच्या बाटल्या. लोकांची पोरं ते खात्या पित्या घरची वाटतात, मी नुसताच पित्या घरचा वाटतो, लय वाटत.
हा, पण मी ठरवलंय सुपरस्टार व्हायचं. दुसऱ्या दिवशी मुंबईला जाणार होतो ना, त्या रात्री माझी म्हातारी झोपलीच नाही हो. आग फिरवत होती असं छान. मी पण मग असा गपचूप पडून राहिलो मांडीवर. दुसऱ्या दिवशी 4 वाजता उठले माझी म्हातारी. हा, 4 वाजता उठली, असं छान गरम जेवण बनवून दिलं. जाताना बांगडी हातातली काढून दिली सोन्याची. नग नग म्हटलं पण ऐकलीच नाही. हा, डिझाईन बघून ठेवलाय मी. सुपरस्टार झालो ना, कशा 100 बांगड्या बनवून देणार मी माझ्या म्हातारीला प्रेझेंट. नंतर कळलं माझ्या बानं लय लय मारलं माझ्या म्हाताऱ्याला, पण सांगितलं नाही तिनं. हा, अजिबात सांगितलं नाही कुठं गेली बांगडी. मग ठरवलं सुपरस्टार व्हायचं आहे. एक दिवस आहे ना तो बाच आलेला, एवढं पटायचं नाही मला त्याचं. आला ST स्टँडला सोडायला, 100 रुपये ठेवले आणि म्हणाला, ए खर्च करू नकोस. मी म्हटलं काय सांभाळायला दिले का? तर म्हणाला, भाड्या, म्हणाला ते मुंबईला जे भिकारी आहेत ना त्यांच्याकडे पैसे नाहीत परत यायला ना, म्हणून ते तिथे थांबले आहेत. आयुष्यात पहिल्यांदा बापाचं काहीतरी पटलं बरं. त्या दिवशी ना ऑडिशनचा दिवस होता माझा. सकाळ सकाळ मायचा फोन आला. माझ्याकडे कुठं फोन आहे म्हणा, आमचा तो राम्या आहे ना पानपट्टीवाला, हा, गावचाच माणूस आमचा, त्याच्याकडे फोन होता. आय ना संगीबद्दल सांगत होती. संगी माझी बहीण. आता कसं आहे, आम्ही 5 जण, माझ्या पुढे 2 भाव, मी, संगी आणि सरू. माझ्या भावांनी आहे ना काय केलं, लग्न करून टाकली, संसार थाटले. मी असा मुंबईला आलेलो, सगळी जबाबदारी त्या संगीवर बिचारी. सकाळी उठायचं, दवादारू करायची, जेवण करायचं, त्या सरूला शाळेत नेऊन सोडायचं, मग पुन्हा त्या घाणेकर अण्णाच्या शेतात राबायला जायचं, मग पुन्हा तो गाडा परत तसाच चालू. ज्या दिवशी दुष्काळ पडायचा ना तेव्हा त्या शेताला राबायला पण काय नसायचं. मग माझी संगी 25 किलोमीटर दूर जायची त्या रोजगार हमी योजनेच्या कामाला, रस्ता डागडुजीला. हा, तेच तेच खड्डे पडलेले रस्ते.
आमचा गावात चंद्या आहे ना सलूनवाला, त्याच्याबरोबर जेन्युइन अफेअर होता तिचं. हा, मग चंद्या तयार तयार पण होता, रेडी होता लग्न करायला. पण ही बोलली की मुडद्या, तुझ्याबरोबर लग्न केलं तर घरचं कोण बघील? संगी माझी. हा, तर काय सांगत होतो, सकाळी आईचा कॉल आला. सकाळी आईचा कॉल आला, त्या दिवशी ऑडिशन. आदल्या रात्री संगी गेली हो माझी. गेली म्हणजे डेड, मेली. माझी आई आहे ना देवळात जाते, मी तिला सांगणार आहे, विचार तुझ्या देवाला, योच का तुझा न्याव? रडत नाही हा? रडत नाही हो. काय काय विचार करा, आज ऑडिशन आहे ना माझी. हं? आणि काय मयत हे काय आनंदाची गोष्ट आहे का पळत पळत जायला? जाईन बाराव्याला, एवढं काय आहे त्यात? आणि आतली गोष्ट सांगू का? जायला पैसे बी नाही तो जवळ. संगीचा मला लय सपोर्ट होता. हा, मुंबईला जाण्यापूर्वी बोलली होतो मी तिला, संगे सुपरस्टार झाल्यावर काय आणायचं? मला दत्तू शेठ, दत्तू शेठ म्हणायची. दत्तू शेठ, ती श्रीदेवीने घातलेली लाल साडी हवी आपल्याला. मी मुंबईला गेल्यावर 30 लाल साड्या बघून ठेवल्या होत्या, महिन्याभरात डेली चेंज. आता आहे ना सुपरस्टार होणार, मुंबईला जाऊन गावाकडे जाणार ना, तेव्हा माझं गाव असेल, माझी माणसं असतील, पण माझी संगी नसेल. गावाबाहेर ना एक टेकडी आहे, मी ती टेकडीवर जाईन आणि असं आकाशात बघीन आणि म्हणीन, ए संगे, ए मैने, तुझी साडी आणली ग. खात्री आहे मला, एक आवाज येईल त्या तारातनं, साडीचं राहू दे, दत्तू शेठ तू बरा आहेस ना, तू बरा आहेस ना, तेव्हा मी लई रडीन, तेव्हा मी लई रडीन.
येडी आहेत का तुम्ही? हं? मेकअप पुसतोय की नाही माझा? डोळे पुसा. जायचंय, हा, जायचंय, जायचंय, ऑडिशन आहे. हा. काय करणार? नटसम्राट करणार. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. To be. शिरवाडकरांनी किती मनापासून लिहिलं ना प्रत्येक स्ट्रगलरच्या बाबतीत. जगावं की मरावं, एकच सवाल आहे. काय बोलत बसतोय तुमच्या बरोबर, चला.
Thank you, Suyog. Beautiful performance. Ek Bairagi Duja Sansari, depicting divine equilibrium between Mahadev and Sri Krishna, who